राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री स्वामी अमलानंद यांचं चरित्र. यांचा जन्म पौष शुद्ध अष्टमी शके अठराशे पंचवीस म्हणजेच आठ जानेवारी एकोणीसशे तीन. निर्याण तिथी वैशाख शुद्ध प्रतिपदा शके एकोणीसशे दहा म्हणजेच सतरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. श्री रामचंद्र पंत विश्वनाथ फडके हे पेणगावी राहत होते. ते अत्यंत हुशार आणि कर्तबगार होते. ते प्रिन्सेस डॉकमध्ये हेड ऑफिसर म्हणून मुंबईत नोकरी करत होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ जानकीबाई. श्री रामचंद्र पंत हे गणेशाचे उपासक होते. गणेशोपासना केल्याशिवाय ते अन्नग्रहण करीत नसत. या दाम्पत्याला सुरुवातीला तीन कन्यारत्न झाली, परंतु पुत्रप्राप्ती होत नव्हती. म्हणून सौ जानकीबाईंनी व्रतवैकल्य, उपासना, उपवास इत्यादी भरपूर केलं. त्याचं फळ त्यांना मिळालं. या दाम्पत्याच्या पोटी पौष शुद्ध अष्टमी शके अठराशे पंचवीस म्हणजेच दिनांक आठ जानेवारी एकोणीसशे तीन या दिवशी पुत्ररत्न जन्माला आलं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव लक्ष्मण ठेवण्यात आलं. हे लक्ष्मण म्हणजेच आमचे लक्ष्मण रामचंद्र फडके उर्फ स्वामी अमलानंद हे होत. स्वामी अमलानंदांच्या जन्मानंतर अवघ्या तीन महिन्यातच त्यांची मोठी बहीण कृष्णाबाई प्लेगनं निवर्तली आणि त्यानंतर पुढे आठ दिवसातच स्वामींचे वडील श्री रामचंद्र पंत यांना देवाज्ञा झाली. परंतु यांच्या मातोश्री सौ जानकीबाई यांनी स्वामी आणि त्यांच्या दोन बहिणी यांचा धीरानं सांभाळ केला. स्वामी लहानपणी रामरक्षा, अथर्वशीर्ष, व्यंकटेश स्तोत्र हे रोज म्हणत असत. स्वामींनी पेणमधील सरकारी शाळा नंबर एक या प्राथमिक शाळेत पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर स्वामींनी वैदिक शिक्षण मिळावं म्हणून वेदपाठ शाळेत प्रवेश घेतला.
स्वामींना खेळाबरोबरच गायनाची आवड होती. माध्यमिक शालेय शिक्षणासाठी त्यांनी पेणच्या प्रायव्हेट हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. त्यांची अभ्यासातली हुशारी बघून शाळेतील मुख्याध्यापकांनी त्यांना फ्रीशिप दिली होती. पुढे स्वामींना श्री गजानन महाराज गुप्ते यांचा आशीर्वाद प्राप्त झाला. श्री गजानन महाराजांनी स्वामींना आपल्या जवळ बसवून पाठीवरून हात फिरवला आणि त्यांच्या मातोश्री श्रीमती जानकीबाई यांच्याकडे बघून म्हणाले, आपण भाग्यवान आहात, चिंता कशासाठी करता? मंगलमूर्ती पाठीशी आहे, याचं सगळं उत्तम होईल. यानंतर स्वामी मॅट्रिक परीक्षा पास झाले. पुढे ते हायकोर्टाची प्लीडरची परीक्षा पास झाले. नंतर स्वामींनी एक ऑगस्ट एकोणीसशे तेवीस रोजी भांडूप इथं कस्टम खात्यातील सरकारी नोकरी पत्करली आणि ही नोकरी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे केली. त्यामुळे त्यांना वरचेवर बढती मिळाली. या काळात स्वामींना गीता, उपनिषद, ज्ञानेश्वरी, दासबोध इत्यादी ग्रंथांची आवड निर्माण होऊन त्यांनी त्याचा अभ्यास केला. लग्नाचं वय झाल्यावर स्वामींचा दिनांक नऊ डिसेंबर एकोणीसशे पंचवीस साली दुर्गा नामक कन्येशी विवाह झाला. पण दुर्दैव असं की या त्यांच्या पत्नी लग्न होऊन दीड महिन्यातच प्लेगनं निवर्तल्या. याचं स्वामींना फार दुःख झालं. त्यानंतर त्यांनी शांता नामक कन्येशी दुसरा विवाह केला, परंतु या दाम्पत्यास सात आठ वर्ष अपत्य लाभ झाला नाही. याचा त्यांना विषाद वाटे. या काळात स्वामींनी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला. स्वामींनी अनेक सत्पुरुषांकडं नाम मिळावं म्हणून प्रयत्न केला. या दरम्यान श्री गुरुदेव रानडे साहेब यांच्याकडे ते नाम मिळावं म्हणून गेले. तेव्हा श्री गुरुदेव म्हणाले, थांबा, अद्यापि वाट पाहावी लागणार आहे. स्वामींना सद्गुरू प्राप्तीची तळमळ लागली होती. यातच इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांच्या मातोश्रींचं देहावसान झालं. या दरम्यान त्यांचा श्री भालचंद्र नारायण तुळापूरकर उर्फ श्री भारती शास्त्री यांच्याशी परिचय झाला. या श्री भारती शास्त्रींनी त्यांना पुण्यातील प्रसिद्ध संत श्री रावसाहेब सहस्रबुद्धे यांच्याकडे नेलं. श्री अमलानंद स्वामींनी श्री रावसाहेबांचं दर्शन घेतलं. नंतर स्वामी वरचेवर त्यांच्याकडे जायला लागले. श्री रावसाहेब सहस्रबुद्धेंनी सांगितलं, प्रपंच करून परमार्थ कर, वेळ येताच सद्गुरू भेट होईल. स्वामींनी मनाशी ठरवलं की आता सद्गुरू भेट जेव्हा व्हायची तेव्हा होवो, तोवर आपण संत वाङ्मयाचा अभ्यास करावा. याप्रमाणे त्यांनी एकनाथी भागवताचा अभ्यास केला.
दिनांक पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्न रोजी एक विलक्षण घटना घडली. श्री विठ्ठलराव जोशी नामक गृहस्थ स्वामींना हुडकत आले. श्री विठ्ठलरावांनी स्वामींनाच विचारलं की इथे लक्ष्मण फडके म्हणून कोणी गृहस्थ आहेत का? यावर स्वामी म्हणाले, तो मीच आहे. तेव्हा श्री विठ्ठलरावांनी स्वामींना बाहेर बोलावलं आणि शांतपणे सांगितलं, मी पावसहून आलोय. रत्नागिरीजवळ पावस गाव आहे, तिथं स्वामी स्वरूपानंद म्हणून राहतात. त्यांनी आपल्याला अनुग्रहाचा कागद दिला आहे. असं म्हणून श्री विठ्ठलरावांनी तो अनुग्रहाचा कागद स्वामी अमलानंदांच्या मस्तकी ठेवला. कागद मस्तकावर ठेवताच स्वामी अमलानंदांना भावसमाधी लागली. यानंतर स्वामी अमलानंदांची एकोणीसशे त्रेपन्न साली बेळगावला बदली झाली. ते कामावर रुजू झाले. त्या दरम्यान श्री गुरुदेव रानडे बेळगावला आले होते. त्यांच्या दर्शनास स्वामी अमलानंद गेले. दर्शन घेतल्यावर श्री गुरुदेव म्हणाले, काय लक्ष्मणराव, काम झालं ना? स्वामी अमलानंदांना आपल्या सद्गुरूंचं म्हणजे स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन केव्हा होतं अशी ओढ निर्माण झाली होती. याप्रमाणे ते एकोणीसशे साठ साली पावसला स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनास गेले. स्वरूपानंदांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि कृपेचा वर्षाव केला आणि सोहम साधना सांगून अनुभूती दिली. असंच एकदा स्वामी अमलानंद हे स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनास आले तेव्हा स्वामी स्वरूपानंदांनी त्यांना सोहम समाधी लावली. काही वेळानंतर स्वामी अमलानंद हे देहावर येताच आशीर्वाद दिला आणि ही परंपरा आता आपण पुढे चालवा, सारं काही सद्गुरूच करतात, मला सद्गुरूंनी जे जे दिलं ते ते मी तुम्हाला पूर्ण दिलं आहे, ते तुम्ही पुढील पिढीस द्या, अशी आज्ञा केली. पुढे स्वामी स्वरूपानंदांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला देह ठेवला. अशा स्वामी अमलानंदांचा माझे आजोबा तीर्थरूप परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर यांच्याबरोबर स्नेह होता. कोल्हापूरला स्वाध्याय केंद्र काढायचं होतं, त्यानिमित्त आमच्या तीर्थरूप श्री दादांचं कीर्तन ठेवलं होतं. श्री दादांनी कीर्तनात सोहम स्वरूप ते जाण नकळे सद्गुरू वाचून हा श्री तुकाराम महाराजांचा अभंग घेतला. श्री दादांनी दीड ते दोन तास खऱ्या अर्थानं सोहमचं स्वरूप सांगितलं. हे कीर्तन ऐकायला स्वतः स्वामी अमलानंद उपस्थित होते. ते शेजारीच बसले होते. त्यांनी कीर्तन झाल्यावर श्री दादांना घालण्यासाठी दरबारी हार आणला होता.
तो घालण्यास ते दादांच्या जवळ गेले तेव्हा श्री दादा म्हणाले, स्वामी, मी हार घालून घेत नाही. तेव्हा स्वामी अमलानंद म्हणाले, अहो रामभाऊ, हा तसला हार नाही. आज मला स्वामींची आज्ञा झाली आहे की तुम्हाला हार घाला. स्वामींनी आणि श्री दादांनी एकमेकांना आलिंगन दिलं. या अवस्थेत ते अर्धा तास होते. दोघांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या. स्वामी अमलानंद म्हणतात, रामभाऊ, तुम्ही आज खऱ्या अर्थानं सोहमचं स्वरूप प्रगट करून दाखवलं. अशा स्वामी अमलानंदांनी वैशाख शुद्ध प्रतिपदा शके एकोणीसशे दहा म्हणजेच सतरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी महानिर्वाण केलं आणि ते स्वामी स्वरूपात विलीन झाले. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत स्वामी अमलानंद यांची आरती. आरती अमलानंदा स्वरूपी या अभेदा, साकार जगी जाहला, धन्य धन्य सोहम नादा, आरती अमलानंदा. नादरूप तुम्ही स्वामी, जय जया सत्यनामी, नामनामी एक झाले जेथ नुरल्या उर्मी. आनंद संप्रदाय आनंदाचे स्वरूप, पाहता पाहताची जीव होय तद्रूप. जगद्गुरु जगन्नाथ गिरनारी प्रभू दत्त, आलिंगन दिले असे पाहताची रेवणनाथ. दासरामा लागी कैचा स्वरूपाचा सोहळा, दाविला जीव तेथे गुंतोनिया राहिला. आरती अमलानंदा स्वरूपी या अभेदा, साकार जगी जाहला, धन्य धन्य सोहम नादा, आरती अमलानंदा. हे होतं परमपूज्य श्री स्वामी अमलानंद यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.